ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे आज सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार कळवा येथील पारसिक नगरमधील चावडाई रेसिडेन्सी फेज दोन जवळ दोन झाडं कोसळल्याची घटना घडली. ही झाडं तात्पुरत्या स्वरूपात उभारण्यात आलेल्या एकूण पाच झोपड्यांवर कोसळली. घटनास्थळी कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी झोपड्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सुदैवानं सदर पाचही झोपड्यांमध्ये राहणारे रहिवासी दोन दिवसापूर्वी त्यांच्या मूळ गावी पश्चिम बंगाल इथे रवाना झाले असल्यामुळे संभाव्य जीवितहानी टळली. या घटनेत चावंडाई सोसायटीची झाडाच्या शेजारी असलेली सुमारे वीस फूट लांब आणि दहा फूट उंच संरक्षक भिंत देखील कोसळली. घटनेची माहिती म्हात्रे यांनी दिल्यानंतर त्वरित आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी एका पिकअप वाहनासह, कळवा प्रभाग समितीचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान एका रेस्क्यू वाहनासह, वृक्ष प्राधिकरण विभागाचे कर्मचारी आणि अतिक्रमण विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. सर्व यंत्रणांच्या समन्वयातून झाडं कापून बाजूला करण्यात आली असून परिसरात सुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजना करण्यात आल्या आहेत. ठाणे महापालिका प्रशासनाकडून घटनास्थळी योग्य ती कारवाई करण्यात आली असून नागरिकांना अशा घटनांबाबत सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.